खचून भरेल. एकदम खचून भरेल आणि शिवाय वाढ म्हणत आपण आठच, पण त्याला कणसाला पाणी असेल तर ते मोठं होईल.
नमस्कार शेतकरी मित्रो, आलोय हेमंत शिंदे यांच्या मकाच्या प्लॉटवरती. तर परिचय थोडक्यात सांगा.
माझं नाव हेमंत अशोक शिंदे, रामपूरवाडीत राहणार.
ही मका कोणता वाण पेरला आहे तुम्ही हा?
इलाईट 9998.
इलाईट 9998. तुम्ही अगोदर म्हणत होते दुसरी मका पेरायची आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला म्हणलो की ती न पेरता तुम्ही ही पेरा.
हां.
तर काय अनुभव आला तुम्हाला ह्या मकाबद्दल?
फरक आहे दोन्ही मकामध्ये.
बरं, काय बदल जाणवला तुम्हाला?
दाणे पण त्यात वाढ झालेली आहे मक्काची.
बरं.
कणीस पण मोठं आहे.
आता हा जवळपास 2 एकराचा प्लॉट आहे आपल्याला.
हां.
पाणी वगैरे भरलं होतं का?
नाही, पाणी नाही भरलेलं, पावसावरच.
म्हणजे पूर्ण पावसावरती.
पावसावरच.
तरी पण उंची आपण बघू शकतो, भरपूर उंची पण झाली आणि कणसाचे पण भराव चांगलेला आहे.
चांगलं.
आपण बघू शकता की हे जे मका आहे तर हिचा धान्यासाठी खरं त्यांना निवड करायला लावली होती मी. त्यांचं म्हणणं होतं की धान्य करायचं आहे, तर धान्यासाठी म्हणून ही मका दिली होती. तर बघू शकता तुम्ही दाण्याची लाईनिंग कशी भरलेली, पूर्णपणे एकामेकाला चिटकलेले दाणे आहे आणि पूर्ण भरीव कणीस आहे. दुसरी विशेष महत्त्वाची गोष्ट की तुम्ही बघू शकता की कणीस पूर्ण पिवळं झालं आहे, म्हणजे रंग परतलेला आहे, मधले दाणे पण पक्के झाले, पण ताट अजूनसुद्धा पूर्ण ताट काय हिरवं आहे. म्हणजे याच्यात डबल फायदा आहे तुम्हाला. कसा की तुम्ही कणीस मोडून हिची कुटी हा, एक सुद्धा वाळेल पान नाही, म्हणजे चाऱ्यासाठी पण तुम्ही वापर करू शकता, धान्य करून चारा बी होऊ शकतो.
कुठली परत होऊ शकते. एक सुद्धा वाळलेलं पान नाही. यूज करू शकतो. दोन्ही पण प्लस.
हा, किंवा तुम्ही निवड करताना कोणती निवड करणार?
करून अशाच वाहनाची निवड करून.
बरं. आम्ही सांगितलेला जो सल्ला होता तो योग्य आहे आणि तुमच्या फायद्याचा ठरला.
तो योग्य आहे. फायदा तर.
बरोबर, धन्यवाद.
धन्यवाद.